आपण जी साधना करतो ती साधना आपल्या कॉन्शियस माइंडमधून सबकॉन्शियस माइंडपर्यंत जायला, आपल्या देहापासून सूक्ष्म देहापर्यंत जायला आणि सूक्ष्म देहापासून ती कारण महाकारण देहापर्यंत जायला खूप जास्त वेळ त्याला द्यावा लागतो. नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हीलर कसं बनायचं या विषयीचा हा कोर्स आणि या कोर्समध्ये आपण अनेक विषयांची माहिती पाहत आहोत. आपण सप्तचक्र हीलर बनत असताना जे काही सप्तचक्र साधना आहे, मेडिटेशन आहे, ते आपल्याला रोज करणं गरजेचं आहे. आणि ते का करणं गरजेचं आहे, कारण त्याच्या माध्यमातून आपण आपल्या शरीराशी, आपल्या मनाशी एकरूप होत असतो. जी लोकं असं बऱ्याच वेळेला सांगतात की आम्ही गेले 1 महिना किंवा 15 दिवस आम्ही करतोय पण अजून तसा फरक पडलेला नाहीये, तर फरक कधी पडेल? आपण असा विचार जर करत बसलो ना की फरक कधी पडणार आहे, कधी पडणार आहे, तर तो लवकर फरक पडणार नाहीये. कारण लक्षात घ्या की ती गोष्ट जो आपला आजार निर्माण झालेला आहे तो एकाएकी एका दिवसामध्ये निर्माण झालेला नाही. तुम्हाला माहिती आहे का की ज्या वेळेला असं अचानक डोकं दुखतं आणि आपण पेन किलर घेतो किंवा एखादी काहीतरी साधना करतो, आपलं डोकं पटकन उतरतं. का उतरतं? कारण ते डोकेदुखी त्याच वेळा निर्माण झालेली असते. पण ती डोकेदुखी दीर्घकाळ असेल तर ती लवकर बरी होत नाही. कितीही गोळ्या खा त्याचा फरक पडत नाही, कारण तो आजार आपल्या सूक्ष्म देहामध्ये आधी निर्माण झालेला असतो. चेहऱ्यावरती एखादी फोडी किंवा शरीरावर एखादं पुरळ जर येणार असेल ना, तर त्याची प्रक्रिया 14 दिवस अगोदर साधारणपणे आपल्या शरीरामध्ये तयार झालेली असते. ताप एकाएकी येत नाही. हां, ताप आपण पावसात भिजलो आणि ताप आला तर तो ताप येण्यासाठी काही दिवस अगोदर आपल्या शरीरामध्ये त्या घडामोडी घडत असतात. तो पाऊस जो आहे ते निमित्त असतं. त्याचप्रमाणे एक लक्षात घ्या की हे सगळे आजार आपल्या शरीरामध्ये आहेत. आपलं शरीर जे दिसतं तेवढं नाही, आपला देह जो आहे ना हा एवढा नाही आहे. तर 4 देह आहेत आपल्याला, सूक्ष्म देह आहे, मग हा जो दिसणारा जड देह आहे, मग कारण देह आहे, महाकारण देह आहे. आणि ह्या सगळ्या देहांचा विचार केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये पंचकोश आहे. आपल्या शरीरामध्ये अन्नमय कोश आहे, प्राणमय कोश आहे, विज्ञानमय कोश आहे, आनंदमय कोश आहे. हे सगळे कोश आपल्या शरीरामध्ये आहे. आपल्या शरीरामध्ये धातू आहेत, सप्तधातू आपल्या शरीरामध्ये आहेत, आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत. ह्या सगळ्यांवरती आपल्याला कमांड मिळवायची असते, जी आपण साधना करतो ना त्याच्या माध्यमातून. तुम्हाला गुडघेदुखी असेल किंवा तुम्हाला एखादा आजार झाला असेल, तुम्हाला पाठीचं दुखणं असेल, तर ते दुखणं एका दिवसामध्ये तुम्हाला निर्माण झालेलं नाहीये.
ते अनुवांशिक आहे आणि त्याचबरोबर तो जो त्रास आहे हा आपल्या सूक्ष्म देहामध्ये अगोदरच निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण एखादी गोळी खातो, आपल्याला फरक पडतो, फक्त त्या गोळीमुळे दुखणं आणि संवेदना कमी होतात, पण त्याच्यावरती सखोल इलाज होत नाही. आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे का तुम्ही रूट म्हणजे मुळाशी जा, तुम्ही रूटकडे जा आणि बघा नक्की काय झालेलं आहे त्या ठिकाणी. आणि मग जर आपण त्याचा विचार केला तर हळूहळू हळूहळू आपल्याला जाणवतं की हा त्रास आत्ताचा नाही. असे बरेच त्रास आहेत की जे शारीरिक नसतात, ते मानसिक असतात आणि एकदा मानसिक त्रास निर्माण झाले का त्या त्रासाचं रूपांतर तनमानसिक आजारांमध्ये होतं, त्याला म्हणतात सायकोसोमॅटिक डिसीज. हा फार वेगळा विषय आहे, पण सप्तचक्र हिलर तुम्ही बनणार आहात आणि जरी तुम्ही सप्तचक्र हिलरचा विचार करत नसाल तरी देखील तुम्हाला समजलं पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये आहेत. त्यामुळे जर तुम्ही आत्ता मंत्र म्हणायला सुरुवात केली आहे, आत्ता मुलाधार चक्र किंवा स्वाधिष्ठान चक्रावरती साधना करायला सुरुवात केलेली आहे, तर हे आपल्या शरीरामध्ये भिनण्यासाठी काही कालावधी जावा लागेल. मग हे गोष्टी ज्या आहेत आपल्या शरीरामध्ये जो काही आजार आहे तो आजार शोधतात आणि तो आजार शोधून तो आजार मुळापासून बरा करतात. पण याला लागणारा कालावधी हा प्रत्येकासाठी भिन्न भिन्न आहे. काही लोकांना 2 दिवसात पडेल, काही लोकांना 2 आठवड्यामध्ये पडेल, काही लोकांना 2 महिन्यानंतर पडेल, पण फरक पडणार हे तितकंच खरं आहे. माझे गुरु नेहमी म्हणायचे का तुला एखादी गोष्ट सांगितलेली आहे ना तर ती निर्बुद्धासारखी करायची. मला अक्कल नाहीच आहे, मला बुद्धी नाहीच आहे, मला करायला सांगितलेली आहे म्हणून मी करतो आहे, हे केल्यामुळे माझं चांगलं होणार आहे म्हणून मी करतो आहे. हा जर विचार आपण केला ना तर नक्की सांगतो की एक दिवस आजार कसा बरा होईल, कधी बरा होईल, केव्हा बरा होईल तुम्हाला देखील समजणार नाही. आणि मग एक दिवस तुम्ही सकाळी झोपेतून उठाल आणि म्हणाल, अरे माझी गुडघेदुखी गायब झाली, मला जो त्रास होता तो गायब झालेला आहे, मला तो खूप फ्रेश वाटतंय, खूप हलकं वाटतं आहे. का वाटतं आहे? कारण तुम्ही केलेल्या साधना या सगळ्यांच्या माध्यमातून त्या मुळापर्यंत गेल्या आणि त्यांनी आजाराला सांगितलं की तू आता इथून निघून जा म्हणून. खूप सोपं आहे, आपण ते अवघड करून ठेवतो. आपल्याला असं वाटतं की मी ही गोष्ट केली की मला उद्या ताबडतोब फरक पडणार, नाही पडणार फरक. वेळ हा द्यावाच लागणार आणि किती वेळ द्यावा लागणार हे कोणीही सांगू शकणार नाही. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच होता की तुम्ही जेव्हा सप्तचक्र हिलर बनणार आहात त्यावेळेला तुम्ही भरपूर मेडिटेशन करणं गरजेचं आहे, हिलिंग स्वतःला करणं गरजेचं आहे. ते कसं करायचं आहे तुम्हाला सांगणार आहेच.
जर तुम्ही एवढ्या गोष्टी करत आहात तर तुम्ही सक्षमपणे चांगले हीलर बनू शकता. आणि ट्रीटमेंट का घ्यायची एखाद्या रेकी मास्टरकडून किंवा हीलर कडून? कारण की त्याला तुमच्या शरीरामध्ये नक्की काय चाललेलं आहे हे माहिती आहे. आपल्याला एखादा ज्यावेळेस अंग दुखतं तेव्हा आपण मेडिकलमध्ये जातो, गोळी खातो, तेवढ्यापुरता फरक पडतो, कधी कधी पडत नाही, पण आपल्या डॉक्टरकडे जावंच लागतं, कारण की डॉक्टरनी सखोल अभ्यास केलेला असतो, त्याला माहिती असतं का ही गोष्ट कशामुळे निर्माण झालेली आहे. एखादा आजार हा तेवढ्यापुरता आजार नसतोच, त्याच्याबरोबर अजून 3-4 कारणं असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला समजा सांधेदुखीचा त्रास आहे, त्याला त्याची प्रकृती वात आहे, तर फक्त आपल्याला मूलाधार चक्रावरती मेडिटेशन करून नाही चालणार आहे, आपल्याला त्याच्या वायुतत्वावर देखील काम करावं लागणार आहे. कारण वायुतत्व म्हणजे वात जो आहे त्याचा संबंध वायुतत्वाशी आहे. आणि आपल्या शरीरामध्ये जे काही सप्तचक्र आहे त्यापैकी त्या सप्तचक्रांपैकी वायुतत्वाचं चक्र कोणतं आहे? तर ते बरोबर बोललात, हृदयचक्र आहे. तर हृदयचक्रावर देखील आपल्याला काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर हे सगळे चक्र व्यवस्थित चालावेत, या सगळ्या चक्रांवरती कमांड राहावी व्यवस्थित, यासाठी आपल्याला आज्ञाचक्रावर देखील काम करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा सप्तचक्र हीलर बनाल त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. याविषयी देखील काही व्हिडिओ आपण बनवणार आहोतच. तुम्ही खूप ह्या गोष्टीचा सखोल अभ्यास करा असं मला वाटतं, कारण की सगळ्या गोष्टी फक्त शिकून नाही होत, तर त्या गोष्टी आत्मसात देखील कराव्या लागतात. आणि आत्मसात कधी होतात? जेव्हा आपण ती गोष्ट वारंवार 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 पाहतो त्यावेळेला त्या गोष्टी आत्मसात होत असतात. म्हणून एक व्हिडिओ जो आहे तो तुम्ही बघा. अजून कोणी ज्ञान दिलं असेल अशा व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्याकडे काही पुस्तकं असतील ती पुस्तकं तुम्ही वाचा आणि याच्या माध्यमातून तुम्ही एक निष्कर्ष काढा, मग तुम्ही चांगले सप्तचक्र हीलर बनू शकाल. आणि बना असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल, कारण की आपण आपल्या घरामध्ये अनेक लोकांना याच्या माध्यमातून बरं करू शकतो. आपण आपल्या मुलांना अभ्यासाविषयी त्यांना ट्रेन करू शकतो. आपण आपल्या मुलांना अभ्यास कसा करावा याविषयी सांगू शकतो. ती मुलं जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा ती घाबरू नयेत किंवा त्यांनी जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहावा यासाठी आपण त्यांना हील करू शकतो. खास मुलांविषयी एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. थोडा वेळ लागला चालेल तुम्हाला, पण या माध्यमातून तुम्ही चांगले सप्तचक्र हीलर बनणार आहात. मी परत सांगतो की सप्तचक्र हीलरचा हा जो विनामूल्य कोर्स आहे हा आपल्या यूट्यूब चॅनेलवरती आहे. एक नवीन प्लेलिस्ट तयार झालेली आहे. चॅनेलवर जायचं, प्लेलिस्ट असते त्याच्यावर जायचं आणि त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओ जे काही 21-22 व्हिडिओ आहेत ते सगळे आलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, ते वारंवार पहा. जे अभ्यासू आहेत ते एक एक पुस्तक किंवा एक एक कन्सेप्ट जे ती 10-20 वेळेला वाचतात आणि ते आम्ही देखील वाचलेले आहे. सप्तचक्राचं ज्ञान माहिती आहे, पण आजही जेव्हा एखादा व्हिडिओ पाहतो किंवा एखादं पुस्तक समोर येतं, आता काय ना वाचन होत आता ना कुठला व्हिडिओ बघणं होत किंवा कोणाशी भेटणं होत, आता जास्त होत नाही पहिल्यासारखं. पण तरी देखील जेव्हा ही गोष्ट वाचायचो ती गोष्ट माहिती होती तरी देखील ती परत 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 वाचायची, कारण त्याच्यातून आपल्याला निष्कर्ष सापडत असतो, निष्कर्ष निघत असतो आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. त्यामुळे तर सप्तचक्र साधना केल्यानंतर आपल्याला फरक किती दिवसात पडणार आहे हे सांगणारा हा व्हिडिओ आहे. फरक पडणार, डेफिनेटली पडणार, एका दिवसात नाही पडणार पण एक दिवस नक्कीच पडणार, याची खात्री मनामध्ये ठेवा आणि बिंदास करा. तुम्हाला हे करायला ना पैसा लागत आहे, ना कुठे तुम्हाला जायचं आहे, ना तुम्हाला शारीरिक श्रम आहेत, काहीच नाही आहे. फक्त साधना करायची आहे, फक्त मेडिटेशन करायचं आहे. आणि साधना आणि मेडिटेशन करण्यासारखं सुख नाही आहे. आज इतकं व्यस्त असताना देखील थोडा थोडा वेळ काढावाच लागतो. मला असं वाटतं की मला असे सलग 4-5 दिवस मिळावेत आणि कुठे जाऊन शांत बसावं, पण आत्ता ती गोष्ट खरंच शक्य होत नाही. पण जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा नक्की मेडिटेशनसाठी भरपूर वेळ आम्ही देखील काढत असतो. तर ज्यांच्या हातामध्ये आता वेळ आहे त्यांनी साधना करा, त्यांनी मेडिटेशन हीलर बनण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या तुम्ही करा. आणि एवढंच नाही तर हळूहळू हळू आपण इथेच थांबणार नाही आहोत, तर जेवढं ज्ञान परमेश्वराच्या आशीर्वादाने जे अल्पज्ञान मला प्राप्त झालेलं आहे ते सांगण्याचा, ते देण्याचा पूर्ण प्रयत्न या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर सप्तचक्रापैकी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता सप्तचक्र हीलर बनण्यासाठी. हा व्हिडिओ पुन्हा पहा, बघा, तुम्हाला भरपूर कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. ओम नमः शिवाय. धन्यवाद.